आई बहिणींनो, आपण सारेच जण जेव्हा हरितालिकेचं नाव घेतो तेव्हा आपल्या मनात एकाच गोष्टीची जाणीव होते. हे व्रत फक्त एक परंपरा नाही, हा एक स्त्रीच्या निष्ठेचा, तिच्या धैर्याचा आणि तिच्या अखंड श्रद्धेचा प्रतीक आहे. आज मी तुम्हाला जी कथा सांगणार आहे ती प्रत्येक स्त्रीनं आयुष्यात एकदा तरी ऐकायलाच हवी, कारण या कथेतून आपल्याला कळतं की श्रद्धा जर खरी असेल, निश्चय जर अढळ असेल, तर महादेव स्वतः प्रसन्न होतात. काळाच्या सुरुवातीला हिमालय पर्वतराजांच्या घरी पार्वती जन्माला आली. ही कन्या केवळ सुंदर नव्हती, तर तिच्या अंगातून तेज वाहत होतं. लहानपणापासून तिच्या मनात एकच नाव होतं, महादेव. जेव्हा ती लहान होती तेव्हाही ती शंकराचं नाव घेऊन खेळायची, गाणी गाताना शंकराचं स्मरण करायची आणि तिच्या मनात एकच स्वप्न होतं, मला नवरा फक्त महादेवच हवेत. पण तिचे वडील हिमवान, तिची आई मेनका ह्यांच्या मनात वेगळीच कल्पना होती. त्यांनी विचार केला, आपली कन्या इतकी सुंदर आहे, तेजस्वी आहे, मग तिचं लग्न जर इंद्रासोबत झालं तर किती मोठा सन्मान होईल, संपूर्ण देवलोक तिचं कौतुक करेल. म्हणून हिमवानाने ठरवलं की पार्वतीचं लग्न इंद्रदेवाशीच करायचं. आई बहिणींनो, पण नियतीचं वेगळंच ठरलेलं होतं. पार्वतीच्या मनात ठाम निश्चय होता, माझा नवरा महादेवांशिवाय दुसरा कोणीच होऊ शकत नाही. लग्नाची तयारी सुरू झाली. वाजंत्री वाजू लागली, पाहुणे बोलावले गेले, पण पार्वतीचं मन मात्र उदास होतं. ती एकटी बसून डोळ्यांतून अश्रू ढाळत होती. तिच्या सख्या तिच्या जवळ आल्या. त्यांनी विचारलं, गौरी, तू इतकी का रडतेस? लग्न म्हणजे आनंदाचा सोहळा असतो, पण तुझ्या डोळ्यात दुःख का आहे? तेव्हा पार्वतीनं अश्रू पुसत सांगितलं, माझ्या सख्यांनो, मला नवरा फक्त महादेवच हवेत. मी लहानपणापासून त्यांचं नाव घेतलं आहे, त्यांच्याशीच मनानं लग्न केलं आहे. पण माझे वडील माझं लग्न इंद्राशी लावणार आहेत. माझं मन तुटतंय. हे ऐकून तिच्या सख्यांच्या डोळ्यांतूनही पाणी आलं. त्यांनी तिला धीर दिला, गौरी, जर तुझं मन इतकं ठाम असेल तर तू हे लग्न होऊ देऊ नकोस. आज रात्रीच तू घर सोडून जंगलात जा, कठोर तप कर, महादेव तुला नक्की मिळतील.
त्या रात्री पार्वती निघाली. हातात फक्त श्रद्धा, मनात फक्त महादेवांचं स्मरण. तिच्या सख्या तिच्यासोबत गेल्या. त्यांनी जंगलात जाऊन हिरवीगार पानं तोडली आणि पार्वतीला झाकलं, जेणेकरून कोणी तिला शोधू नये. म्हणून या व्रताला नाव पडलं हरितालिका, म्हणजे हिरवी पानं आणि आलिका म्हणजे सखी. तेथे पार्वतीने सुरू केलं कठोर तप. दिवसेंदिवस ती उपवास करू लागली. अन्न नाही, पाणी नाही, फक्त महादेवांचं स्मरण. तिच्या शरीराला त्रास होत होता, पण तिचं मन मात्र अधिकाधिक दृढ होत होतं. प्रत्येक श्वासागणकी ती महादेवाला हाक मारत होती, हे महादेव, मला फक्त तुम्हीच हवेत. तुमच्याशिवाय मला संसार नको, तुमच्याशिवाय आयुष्य नको. ऋतू सरले, महिने गेले. जगाला वाटलं ही मुलगी अशा उपासाने जगेल कशी? पण पार्वतीनं कधी हार मानली नाही. तिच्या त्या कठोर तपानं अखेर महादेव पिघळले. एके दिवशी पार्वती डोळे मिटून ध्यानात होती. अचानक समोर तेज पसरलं. तिनं डोळे उघडले तर काय पाहते? महादेव स्वतः तिच्यासमोर उभे आहेत. अंगावर व्याघ्रचर्म, गळ्यात नाग, जटांमधून गंगा वाहतेय, डोळ्यात करुणा आहे. पार्वतीनं त्यांना पाहताच जमिनीवर डोकं टेकवलं. डोळ्यांतून अश्रू वाहू लागले. ती म्हणाली, हे महादेव, मी दुसरं काही मागत नाही. मला नवरा म्हणून फक्त तुम्हीच हवेत. महादेव मंद स्मित करून म्हणाले, गौरी, तुझ्या या अढळ निश्चयाला, तुझ्या श्रद्धेला, तुझ्या तपाला मी कसं नाही म्हणू? आजपासून तू माझी अर्धांगिनी आहेस. तेव्हापासून हा व्रत सर्वत्र पाळला जातो. महादेवांनी वचन दिलं की ज्या स्त्रीने श्रद्धेनं हरितालिका व्रत केलं, उपवास केला, तिला अखंड सौभाग्य मिळेल, नवऱ्याचं आयुष्य दीर्घ होईल आणि संसारात सुखशांती राहील. आई बहिणींनो, म्हणून आजही स्त्रिया हे व्रत करतात. उपवास करून, रात्रभर जागरण करून, शिवपार्वतीचं पूजन करून त्या आपल्या संसारासाठी प्रार्थना करतात. या कथेचा संदेश एकच आहे: खरं प्रेम, खरं निष्ठावान मन आणि खरी श्रद्धा कधीच वाया जात नाही. महादेव स्वतः त्या स्त्रीवर प्रसन्न होतात. आई बहिणींनो, जेव्हा महादेव पार्वतीसमोर प्रगट झाले आणि त्यांनी गौरीला अर्धांगिनी म्हणून स्वीकारलं, तेव्हा साऱ्या विश्वात आनंद झाला. देवांनी पुष्पवृष्टी केली, गंधर्वांनी गाणी गायली, अप्सरांनी नृत्य केलं. पार्वतीचं मन आनंदाने भरून आलं. तिचं हृदय म्हणत होतं, हे महादेव, तुम्ही माझ्या श्रद्धेला उत्तर दिलत, माझं तप व्यर्थ गेलं नाही.
त्या क्षणी महादेवाने तिला सांगितलं, गौरी, आजपासून तू केवळ माझी पत्नी नाहीस, तर या जगातील सर्व स्त्रियांसाठी तू एक आदर्श आहेस. ज्या स्त्रिया तुझ्या तपाची आठवण ठेवतील, तुझ्यासारखं व्रत करतील, त्यांच्या संसारात सुखसमृद्धी नांदेल आणि मी स्वतः त्यांच्या नवऱ्याचं रक्षण करीन. आईंनो, म्हणून या दिवशी आपण हरितालिका व्रत करतो. ही परंपरा आज हजारो वर्षांपासून चालू आहे. प्रत्येक स्त्री, लग्न झालेली असो किंवा अविवाहित असो, या दिवशी उपवास करते, शिवपार्वतीचं पूजन करते. कितीही कठीण का असेना, कितीही उपाशी राहावं लागलं तरी त्या स्त्रिया डळमळत नाहीत, कारण त्यांना विश्वास आहे की जसं पार्वतीनं महादेव मिळवले तसं आपल्यालाही अखंड सौभाग्य मिळेल. या व्रताचं खूप मोठं महत्त्व आहे. असं म्हणतात की हरितालिकेच्या दिवशी जोडीदार एकमेकांसोबत बसून प्रार्थना केली तर संसारातले अडथळे दूर होतात. जर स्त्री अविवाहित असेल आणि तिनं हा उपवास केला तर तिला इच्छित पती मिळतो. जर विवाहित स्त्रीनं केला तर तिच्या नवऱ्याच्या आयुष्य दीर्घ होतं. या व्रतामागे एक सुंदर संदेश आहे, निष्ठा, संयम आणि विश्वास. आई बहिणींनो, हरितालिकेच्या दिवशी आपण काय करतो? पहाटे उठून स्नान करायचं, नवीन किंवा स्वच्छ वस्त्र नेसायचं, घरात किंवा अंगणात सुंदर रांगोळ्या काढायच्या, मातीतून किंवा वाळूतून शिवपार्वतीची प्रतिमा घडवायची, फुलं, पानं, फळं, धूपदीप यांच्या साह्यानं त्यांची पूजा करायची. दिवसभर काही न खाता न पिता हा उपवास करायचा. रात्री कथा ऐकायची, पार्वती मातेनं कसं तप केलं, महादेव कसे प्रसन्न झाले, आणि मग आरती करायची. दुसऱ्या दिवशी ब्राह्मणांना किंवा लहान मुलींना अन्नदान करून उपवास सोडायचा. यातली खरी शक्ती काय आहे माहीत आहे का? श्रद्धा. कारण उपवास म्हणजे केवळ अन्न न घेणं नाही. उपवास म्हणजे आपल्या मनाला शुद्ध करणं, मनातले वाईट विचारांना दूर करून महादेव पार्वतीवर पूर्ण विश्वास ठेवणं. म्हणून या दिवशी मंत्रजप खूप महत्त्वाचा आहे. ओम नमः शिवाय हा 5 अक्षरी मंत्र जर आपण जपला तर मन शांत होतं. ओम उमापतये नमः हा मंत्र म्हटला तर संसारातले दुःख नाहीसे होतात. स्त्रिया या दिवशी फक्त आपल्या नवऱ्यासाठी नाही तर पूर्ण कुटुंबासाठी प्रार्थना करतात. मुलांच्या आयुष्यासाठी, घरातील सुखशांतीसाठी, पैशाच्या भरभराटीसाठी त्या देवाकडे मागणी करतात. आई बहिणींनो, तुम्ही कधी लक्ष दिलंय का? हरितालिकेच्या दिवशी ज्या स्त्रीनं प्रार्थना केली तिच्या डोळ्यांत एक वेगळाच तेज असतं, कारण त्या क्षणी तिचं मन पूर्णपणे महादेव पार्वतीमध्ये एकरूप झालेलं असतं. या व्रतामागची खरी शक्ती म्हणजे मनाची निष्ठा.
आता मी तुम्हाला एक छोटा उपाय सांगते. हरितालिकेच्या रात्री शिवपार्वतीसमोर एक नारळ ठेवा. त्यावर हळद, कुंकू आणि फुलं अर्पण करा आणि मनातल्या मनात म्हणा, हे महादेव, जसं तुम्ही पार्वतीला अखंड सौभाग्य दिलत, तसं माझ्या संसारातही सुख, प्रेम आणि समृद्धी राहू द्या. हा उपाय केल्याने घरातले वाद शांत होतात आणि नवरा बायकोंच्या नात्यात गोडवा वाढतो. आई बहिणींनो, कथा केवळ ऐकायची नाही, तर ती मनात उतरवायची आहे. पार्वती मातेनं आपल्याला शिकवलं, खऱ्या श्रद्धेनं, खऱ्या निष्ठेनं जर आपण देवाला हाक मारली तर देव कधीही नकार देत नाहीत. म्हणून हरितालिकेचं व्रत हे प्रत्येक स्त्रीनं आयुष्यात किमान एकदा तरी करायलाच हवं. कारण हे व्रत केवळ धार्मिक नाही, तर ते आपल्या मनाला, आपल्या घराला आणि आपल्या संसाराला शुद्ध करणारा आहे.
स्त्रियांनी या दिवशी उपवास करायचा, अन्नपाणी न घेता रात्रभर जागरण करायचं आणि मनोभावे महादेव पार्वतीचं पूजन करायचं. असं मानलं जातं की ज्या स्त्रीने हे व्रत श्रद्धेने केलं तिच्या पतीला दीर्घायुष्य मिळतं, संसारात सुख समृद्धी येते आणि तिचं नशीब उजळून निघतं. म्हणतात की ज्या स्त्रीनं हे व्रत श्रद्धेनं, संयमानं आणि भक्तिभावानं केलं, तिच्या आयुष्यात कितीही वादळं आली तरी तिचा पती दीर्घायुषी राहतो, तिचं वैवाहिक जीवन सुखी होतं. याचं महत्त्व इतकं खोल आहे की हे व्रत फक्त एक विधी नाही, तर स्वतःचा त्याग, स्वतःची साधना, पवित्रता आणि नात्यातील अखंड विश्वास याचं प्रतीक आहे. आजच्या आधुनिक काळातही स्त्रिया तितक्याच श्रद्धेनं हे व्रत करतात. सकाळी उठून स्नान करून, स्वच्छ वस्त्र परिधान करून त्या व्रताची सुरुवात करतात. वाळूची शिवपार्वतीची मूर्ती करून तिची पूजा करतात. उपवास करून संध्याकाळी हरितालिका महात्म्याची कथा ऐकतात आणि रात्री जागरण करतात. या दिवशी जागरण करणं म्हणजे फक्त रात्रभर न झोपणं नाही, तर संपूर्ण रात्री मनामध्ये शिवपार्वतीचं चिंतन करणं, भजन, कीर्तन, मंत्रजप करत बसणं ही खरी तपश्चर्या आहे. हरितालिकेची कथा ऐकताना आपल्याला लक्षात येतं की हे व्रत हे केवळ पतीच्या दीर्घायुष्यासाठी नाही, तर एका स्त्रीच्या आत्मविश्वासाचं आणि तिच्या श्रद्धेचं प्रतीक आहे. म्हणूनच म्हणतात, ज्या स्त्रिया हे व्रत करतात त्यांचं आयुष्य पवित्र होतं, त्यांचं मन अधिक शांत, अधिक समाधानी आणि अधिक बळकट होतं. आता तुम्ही कल्पना करा, जेव्हा पार्वती मातेनं जंगलात एकटीनं उपवास केला असेल, कोणतीही मदत नसताना, फक्त श्रद्धा आणि विश्वास यावर आधार ठेवून दिवसरात्र व्यतीत केले असतील, तेव्हा तिच्या अंतःकरणातील ताकद किती अद्भुत असेल. याच ताकदीचं रूप आजही प्रत्येक स्त्रीमध्ये दडलेलं आहे, फक्त त्याला जागवायचं आहे.
हरितालिका व्रत हे खरं तर स्त्री शक्तीचं, प्रेमाचं आणि निष्ठेचं प्रतीक आहे. शेवटी इतकंच सांगावंसं वाटतं की ज्या स्त्रीनं या व्रताचा अंगीकार केला ती स्वतः देवी समान बनते, तिचं वैवाहिक जीवन मंगलमय होतं आणि तिच्या घरात लक्ष्मी, अन्न, धन, संतती आणि अखंड सौभाग्याचा वास होतो. अशा प्रकारे ही हरितालिका व्रताची खरी कथा संपन्न होते. पण ही कथा म्हणजे फक्त ऐकायची नाही, तर आपल्या जीवनात उतरण्यासारखी आहे. जेव्हा जेव्हा अडचणी येतात तेव्हा पार्वती मातेनं दाखवलेल्या त्यागाच्या, श्रद्धेच्या आणि संयमाच्या मार्गावर चाललं तर कोणतंही संकट टिकत नाही. हर हर महादेव.